नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. कर्मचाऱ्यांच्या पगारात एवढ्या हजारांची वाढ, अखेर मागणी मान्य, अशी मोठी आनंदाची बातमी महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांकरता येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी वर्गांसाठी एक अत्यंत आनंददायक बातमी समोर आली आहे. दीर्घकाळापासून प्रतीक्षित असलेल्या वेतन आणि पेन्शन वाढीचा निर्णय राज्य शासनाने अधिकृतपणे जाहीर केला आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने 2 जून 2025 रोजी या संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय जारी केलेला आहे. निर्णयाची पार्श्वभूमी आणि आधारभूत तत्वे काय आहेत पहा मित्रांनो. या महत्त्वपूर्ण निर्णयाची मूळ वेतन त्रुटी निवारण समितीच्या 24 मे 2025 रोजी सादर केलेल्या अहवालात आहेत. या समितीने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारातील विविध समस्या, जुनी पेन्शन योजनेतील गुंतागुंत आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यांचा सखोल अभ्यास केला होता. समितीने या सर्व घटकांचा विचार करून राज्य शासनाला व्यापक शिफारशी सादर केल्या होत्या. राज्य शासनाने या शिफारशीचे गांभीर्याने विचारपूर्वक अध्ययन केल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या हिताचे हे निर्णय घेतलेले आहेत. या निर्णयामुळे राज्यातील सरकारी यंत्रणेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होणार आहे. पात्रता निकष आणि लाभार्थी वर्ग. मित्रांनो, हा निर्णय विशेषतः त्या कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे जे 1 जानेवारी 2016 पासून 31 मे 2025 या कालावधीत राज्यसेवेत कार्यरत होते. यामध्ये सध्या सेवेत असलेले कर्मचारी तसेच या कालावधीत सेवानिवृत्त झालेले कर्मचारी दोन्ही समाविष्ट आहे. सुधारित वेतन श्रेणी काल्पनिक स्वरूपात 1 जानेवारी 2016 पासून लागू केली जाणार आहे. याचा अर्थ असा की वेतन निश्चितीच्या उद्देशाने हा दिनांक आधारभूत मानला जाणार आहे, परंतु प्रत्यक्ष आर्थिक लाभ मात्र 1 जून 2025 पासूनच सुरू राहणार आहे. या निर्णयाचा फायदा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. त्यांच्या वेतनाची पुनर्गणना करून पेन्शनमध्ये योग्य वाढ केली जाणार आहे. यामुळे वृद्धापकाळात त्यांना आर्थिक अधिक सुरक्षा मिळणार आहे. थकबाकी आणि विशेष तरतुदी. मित्रांनो, या निर्णयाची एक महत्त्वाची बाब म्हणजे 1 जानेवारी 2016 ते 31 मार्च 2025 या कालावधीतील थकबाकी दिली जाणार नाही. या कालावधीत जो वेतनाचा फरक निर्माण होता तो फक्त नोंदीच्या उद्देशाने गणला जाणार आहे. प्रत्यक्ष आर्थिक लाभ 1 जून 2025 पासूनच सुरू राहणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.